शेलुबाजार येथील आठवडी बाजारमध्ये जुन्या खंडर इमारती त्वरित पाडण्यात यावी, मोठी दुर्घटना होण्याची दाट शक्यता. कैलास लांभाडे. आठवडी बाजार येथील नादुरुस्त इमारत असून बऱ्याच वर्षांपासून खंडित इमारत जर्जर अवस्थेत असून त्वरित संबंधित अधिकाऱ्यांनी या बाबीकडे लक्ष देऊन जमीन दोस्त करण्यात यावे. तसेच आठवडी बाजार शेलू बाजार येथील आजूबाजूच्या खेड्यातून असंख्य व्यापारी या शेलू बाजार आठवडी बाजारमध्ये सर्व व्यापारी व तसेच ग्राहक मोठ्या संख्येने आठवडी बाजारमध्ये येत असतात. तसेच या इमारतपासून मोठी दुर्घटना होण्याची दाट शक्यता नाकारता येणार नाही. तरी शेलूबाजार येथील सरपंच तसेच संबंधित अधिकाऱ्यांकडे या बाबीविषयी लक्ष देऊन त्वरित उपाययोजना आखून महत्त्वाचा विषय लक्षात घेऊन या खंडित जर्जर झालेली इमारत याचे उत्तम नियोजन करून जमीन दोस्त करण्यात यावे. आठवडी बाजारमध्ये येणारे व्यापारी, व्यावसायिक व ग्राहक असंख्य असून यांच्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. खंडित असलेली इमारत नियोजित जमीनदोस्त करण्यात यावी व व्यापारी व ग्राहक वर्गामध्ये आनंद होईल व तसेच कोणत्याच प्रकारची हानी होणार नाही व अनेक व्यापारी ग्राहक या बाजारपेठमध्ये आनंदित राहतील. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.